नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 24 जानेवारी 2026. आता वाजले त्या 8:30. आत्ता देवपूजा केली, आता आलो आहे बाहेर आलो आहे. तर ते आळूची पानं बघायला आलो आहे ना. ठीक आहे, आळूची पानं बघायला आलो आहे. पानं काय मोठी पानं येईनाच झाली, सगळी बारकी बारकी पानं यायला लागली. ठीक आहे, पानाला वाढ होईनाच झाली, कशामुळे तीच कळेना झाली. नाहीतर पहिला पहिला अशी मोठी मोठी पानं यायची आळूची पानं. आता हे पानं अशी काय लागले तेच कळेना, सगळी बारकी बारकी येते आहे का, एक पण मोठं येणं झाले. एवढं दररोज पाणी घालतोय काय, सगळं भिजलेलंच आहे खाली. एवढं दररोज पाणी घालतोय तरी असं. त्यामुळं अगं हे आळूची पानं मोठी येणं झालीत का?
नाही येऊ दे. नेली ना तुळशीची आई ना?
हा हो, नेलीत की चार. पहिला मोठी पानं यायची,
नाही येत आता.
वाढ होईना झाले का आळूच्या पानाला?
पावसाळ्यात येते ती.
एवढी पाना एवढं काय ती
आता नाही म्हणताना ती आली तुळशीची आईने घेतली.
नाही, एवढं पाणी घालते तरी बारकं पाणी आली है ना.
होय.
काय भाकरी करायलास व्हय?
हम्म.
भाकरी आणि भाजी कशाची केल्या?
पालक.
पालकची.
हम्म.
बघू पालकची भाजी केल्या. वा वा वा, मस्त मस्त पालकची भाजी केल्या बघा कशी आहे, गरम गरम. आणि नाश्ता काय केलाय?
हम्म.
काहीच नाही.
नको आता राहू दे, उशीर होते, 9 वाजले ते. जरा जायचं.
तू म्हणलीस की नाश्ता केलाय.
नाही केली रे.
केली नाहीस का?
हम्म.
बरोबर.
पाणी.
पप्पा कुठं आहे?
आता इथे बघ.
इथं बसली ती वय. मला वाटलं बाथरूमला गेलेत का काय. अजून किती राहिलेत भाकऱ्या?
4.
चार राहिलेत वय.
सगळं पसारा बघ.
कुठला? काल बाजार होता ना, त्यामुळे एवढं ठेवलंय हे.
भाजी.
हे बघ, काल बाजार होता म्हणून वांगी आणल्यात, शेंगा आणल्यात, शेवगे शेंगा हाय,
इकडं हे, इकडं वाटाणं, इकडं वाटाणं, पावटा हे पिशवी.
वाटाणा पण हाय, पावटा आहे. सगळा बाजार फुल आणलाय काल, है का नाही?
20ला अर्धा किलो सगळं, काय पण घ्या.
कितीला?
20ला अर्धा किलो.
20ला अर्धा किलो.
हम्म.
अगं वर भाकरी करतल की गॅस चालू.
बारीक केलाय ना गॅस?
वर मोठा गॅस आहे.
बारीक आहे का मोठा आहे? झालं की उठणारच आहे.
वर गॅस चालून तू खाली बसल्या. बंद करू गॅस.
भाकरी उदी की.
हा
शिजू दे की.
पंखा पुसला परवा दिवशी, तू नव्हतीस तेव्हा. ह्यो वरचा आतला पण पुसला.
हम्म. हम्म. काम होतोय तुला तेव्हा?
काम नव्हतं माझं तवा.
रविवारी.
होय.
रविवारी होतं की काम?
मग कवा हुसलाय?
कामाला गेलतो की, म्हणलं पंख लई घाण झालेत, पुसून घ्यावं म्हणून पुसून घेतलं परवा. अजून भाकर ती करपलं, वर गॅस चालू आहे बघ.
मारुतीला जा की.
मारुतीला
शनिवार आहे आज.
शनिवार आहे आज?
हम्म.
मला माहीतच नाही की.
एका घंटीचा आवाज यायला, जा तेल घे.
ही ही दे की मग.
तेल वात उदबत्त्या घे. घालून ये जा.
हो, उदबत्ती आणायला पाहिजे. मारुती शनिवार आहे ना आज, जायला पाहिजे. उदबत्ती दोन आहेत.
ने जा तेल, ने जा थोडं.
उदबत्ती काढ की उदबत्ती.
तेल ने थोडं, साखर घे.
दोन उदबत्ती. मारुतीला जायचं ना, इथंच देवळ आहे. हे काय पलीकडेच देवळ आहे आमच्या. हे काय मारुतीचं देवळ आहे इथल्या इथंच. काय उदबत्ती आणि साखर का?
ने जा की वाटीत.
साखर ती काढून वाटीत ना. आया संपलं की का साखर?
ए जा, कामापुरती आहे की. किती लागते देवाला?
बाजार
तेल ने जा की वाटीत ना पंतीत घालायला.
तेल आहे की तिथं, दिवा लावलेला असतोय. आणि फुलं?
असू दे, पण आपण ते फुलं थांब जरा, आणजा जा मागची.
आता फुलं आणाय पाहिजे
दोन तीन आण.
देवळात घालायला फुलं. तर फुलं इकडं पण इकडची काढली पाहिजे वरची. हे इथं भरपूर आले बघा फुलं. काय दोन तीन नेली तर बाद झाले. हे एवढं फुलं काढली. आता ही कोण आहे का बघायला पाहिजे. हाय कोणतरी देवळात, कोण त्यांचं झाल्यावर गेलं पाहिजे.
जा.
बास काय एवढे?
किती पण जा, ने जा.
हा
ने जा जा.
थांब की, कोणतरी गेलंय देवळात.
जाऊ दे जा, तुला काय खाते ती कोण गेलं तर.
अगं त्यांचं तर होते पहिला.
जा तू जा, तेल घे वाटीत.
जातो थांब. अगं हे असं का बसले ते कामरून घेऊन पप्पा? हा
त्यांनाच विचारतो का बसले ते.
हे काय कामरून घेऊन बसले ते पाक. एवढी थंड वाजायला लागली होय? आपल्याला कुठं थंड वाजत्या? मग त्यांना कशी वाजते?
हे बाय ठेव जा गहू बिव.
कुठलं हे?
वांगी काट वांगी काढवून.
पाणी उकळ की.
ते जाय की.
हा
ते जाऊ.
काय बोल ना, काय बोल ना झाले. एक नाही दोन नाही.
चाकवती भाजी बघ की किती मोठी असले असले आहे.
कुठं आहे चाकवतची भाजी?
ही काय? हम्म.
हे बघा चाकवतची भाजी.
कसलं मोठं पान आहे ते.
एवढी लांबडी लस काय पाहिजे. <laughs> कुठनं आणले गे? होय बाजारात आणले बे.
बाजारात. हम्म. पसारा घरात.
काय म्हणला?
पिशव्या.
हा
करायचं जेव्हा मग कालवणाला मस्त आहे पाहिजे.
काय?
साखरचा गरगटा करायला नाही आम्ही जाऊ.
चाकूचा गाडा केला की.
पुन्हा पालकचा गेला तिने.
नाही. नाही नाही, पालकचा गरगटा केला नाही, भाजी केली आहे. काय वाळत घातलंय? काय वाळत घातलंय ती? हा, एक नाही दोन नाही, बोलतच नाही <laughs> पप्पा. होय हो. काय बोलणं झालेलं आहे. <laughs> मी म्हणलं काय वाळत घातलंय, ह्या वाटाणा घातलाय ना वाळत, वाटाणा आणि काय गहू आहे, काय घातलंय तर काय बोलनाच पप्पा. <laughs> कारण की पहिल्यापासून बोलत नाहीत ना माझ्या. मी व्हिडिओ करायला लागलं का नाही मग बोलत नाही ती पप्पा. आई बोलत्या, ती बोलतच नाहीत काय.
चला, मला उशीर झालाय.
उशिरा लागलाय बर.